अ, हा आहे हे आहे रेस्ट हाऊस. या ठिकाणी रेस्ट हाऊस आणि हा रोड आहे. तर रात्री पाहिलं तर अ, इथे पाणी होतं या दगडापर्यंत. तर आपण पाहिलं गेलं तर आता पाणी ओझरत ओझरत गेलेलं आहे. आपण सध्याच्या तिकडची परिस्थिती पाहिलेली आहे, पण इकडच्या परिस्थितीचं काय आहे? या ठिकाणी लाकडे अड्डा असल्याने इकडचेही बरेचसे लाकडं वाहून गेलेले आहेत. स्थानिकचे नेते या ठिकाणी पाहणी करतायत. तर अशा प्रकारे आपण अ, पाहतोय लाकडी अड्ड्याच्या इकडे आलेलो आहोत आणि अ, इथे तर बरंचसं नुकसान झालेलं आहे, परंतु आपण त्या तिकडे जर पाहिलं तर हे जे घरांचे हाल झालेले आहे, आत्ताच मी इथले जे रहिवासी आहेत त्यांच्याकडनं माहिती घेतली तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा पूर्ण जो घरातला घर संसार आहे, हे घर आणि याच्या पलीकडचं घर याच्यातलं पूर्ण सगळं संसार असा वाहत वाहत गेलेला आहे. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे ट्रॅक्टर, इथे इथे इथलं जे घर आहे तिथलं तर पूर्ण घर वाहून गेलेलं आहे, त्याच्यातला जो संसार आहे तो पूर्ण वाहून गेलेला आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी लाकडे अड्ड्याच्या इकडे हाल झालेले आहेत आणि नदीला हा जसं काय महापूर आल्यासारखा झालेला आहे आणि अ, खूपच भयावह अशी ही परिस्थिती झालेली आहे.